यानंतरची बातमी आहे Nitesh Rane यांच्या संदर्भातील. Nitesh Rane यांनी Sanjay Raut यांना पुन्हा डिवचल्याचं पाहायला मिळतंय. सामना कार्यालयाबाहेर राणे समर्थकांची फलकबाजी पाहायला मिळतेय. सकाळच्या भोंग्याला पुरून उरणारा वाघ अशा आशयाचं हे फलक आहे. मुंबईमध्ये ही फलकबाजी करण्यात आलेली आहे. Nitesh Rane यांच्या समर्थकांची ही बॅनरबाजी पाहायला मिळते आणि या फलकबाजीमधून त्यांनी Sanjay Raut यांना डिवचल्याचं पाहायला मिळतंय. Nitesh Rane यांनी Sanjay Raut यांना पुन्हा डिवचलंय. सामना कार्यालयाबाहेर राणे समर्थकांनी ही फलकबाजी केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहतो याआधी देखील Nitesh Rane यांच्या समर्थकांची मातोश्रीच्या बाहेर फलकबाजी करण्यात आलेली होती आणि आता सामना कार्यालयाच्या बाहेर ही फलकबाजी करण्यात आलेली आहे. काय सविस्तर तपशील?
नक्कीच तेजस, आज तेवीस जून आहे आणि आज भाजपचे आमदार Nitesh Rane यांचा वाढदिवस आहे आणि या त्याच्या वाढदिवसानिमित्त Nitesh Rane यांच्या समर्थनाकडून प्रत्येक ठिकाणी बॅनरबाजी ही करण्यात आलेली आहे. आणि आपण बघतो काल देखील Nitesh Rane यांचं समर्थन वाढदिवसाचा बॅनर हा मातोश्रीच्या बाहेर लागलेला होता आणि आपण बघतो त्यामध्ये देखील उभा उद्धव ठाकरे यांना डिवचण्यात आलेला आहे. आज देखील Nitesh Rane यांचा बॅनर हा सामना जे Sanjay Raut यांचे Saamana office आहे त्याच्या बाहेर हा बॅनर लागलेला आहे आणि त्यामधून आपण बघितलं तर Sanjay Raut यांना डिवचण्यात आलेला आहे. त्या या बॅनरमध्ये लिहिलेला आहे सकाळचा भोंगेला पुरून उरणारा वाघ असा या बॅनरमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं तर यामधून Sanjay Raut यांना डिवचण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर प्रत्येक रोज सकाळी सकाळी Sanjay Raut हे आपलं वक्तव्य करत असतात आणि त्याला उत्तर देण्यासाठी Nitesh Rane देखील त्यानंतर आपली पत्रकारी परिषद घेत असतात. आणि आपण बघितलं तर आज Nitesh Rane यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या समर्थनार्थ Nitesh Rane यांच्या कार्यकर्त्यांकडून सामनाच्या.
अगदी Nitesh Rane यांचा वाढदिवस आहे आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी फलकबाजी करण्यात आलेली आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.